नमस्कार, मी Samadhan Shiketod. मराठी भाषा संवर्धन पंधरवड्यानिमित्त मी आपल्याला बालकविता संग्रहांचा परिचय करून देणार आहे. आज मी घेऊन आलोय झुळझुळ झरा नावाचा बालकविता संग्रह. या बालकविता संग्रहाचे कवी आहेत दासू वैद्य. दासू वैद्य हे प्रसिद्ध साहित्यिक आहेत, गीतकार आहेत, खूप सारं बालसाहित्य लिहिलेलं आहे. त्यांचा हा झुळझुळ झरा नावाचा जो बालकविता संग्रह आहे तो निस खूप मुलांना आवडलेला आहे. या कविता संग्रहाचे जे मुखपृष्ठ आहे ते अतिशय सुंदर आहे आणि मलपृष्ठावरही एक सुंदर कविता देण्यात आलेली आहे. रे पावसा, आभाळाचा करशावर मैदानाचे भरू दे पॉट, आभाळाचा करशावर मैदानाचा भरू दे पॉट, पाण्याखाली बुडव एकदा शाळेची ही रुटीन वाट, रे पावसा. या कविता संग्रहाचं प्रकाशन साधना प्रकाशनाने केलेलं आहे. यातील चित्रे गिरीश सहस्त्रबुद्धे यांनी काढलेले आहेत. मुलांच्या भावविश्वातील विषय या कवितांमध्ये आहेत. मुलांना आवडतील, त्यांच्या भावविश्वाला अनुसरून अशी चित्रे या कविता संग्रहामध्ये दिलेली आहेत आणि जवळपास छत्तीस कविता या बालकविता संग्रहामध्ये आहेत. अतिशय छान अशा कविता आहेत. रे पावसा, छोटा भीम, बघा मुलांना छोटा भीम खूप आवडतो, त्याच्यावरची सुद्धा याच्यामध्ये कविता आहे. हिरवी सळसळ, गंमत जम्मत, झाड, प्रकाशाचे दूत अशा खूप छान साऱ्या कविता याच्यामध्ये दिलेल्या आहेत. बागुलबुवा नावाची सुद्धा कविता अतिशय छान आहे. त्याचबरोबर पावसाचं पाणी, गोळ्याबाई गोळ्या, त्यानंतर छोटा भीम. कवी म्हणतात, छोटा भीम छोटा भीम मोठा कधी होणार, गट्टम करतो नुसते लाडू जेवत नाही वेळ काढू, गट्टम करतो नुसते लाडू जेवत नाही वेळ काढू, छोटा भीम छोटा भीम पोळी कधी खाणार. अशा पद्धतीनं खूप छान चित्र आहे. चित्र तर मला खूप या कविता संग्रहातील आवडलेले आहेत. रे पावसा. आणि शेवटची जी कविता आहे प्रकाशाचे दूत, ती कविता पाहूया आपण. जिथे अंधार दाटला तिथे एक दिवा लावू, जिथे अंधार दाटला तिथे एक दिवा लावू, तहानल्या जीवासाठी घोटभर पाणी देऊ, तहानल्या जीवासाठी घोटभर पाणी देऊ, प्रकाशाचे दूत होऊ. फाटलेल्या कपड्यात जोडणारे सूत राहू, अंगणात टाकू दाना येऊ देगा चिवकाऊ, प्रकाशाचे दूत होऊ, प्रकाशाचे दूत होऊ. धन्यवाद.